माहेर. आई वडील आहेत तोपर्यंत माहेर. रेवाने रडत रडतच आपल्या आईला फोन केला व म्हणू लागली, आई त्यांनी आज माझ्यावर हात उचलला. आता खूप झालं, मला सहन होत नाही. अगदी छोट्या छोट्या चुकींवर ते कुटुंबासमोर माझा अपमान करतात. मी सुद्धा एक माणूस आहे, मलाही स्वाभिमान आहे. ठीक आहे बेटा, रडू नकोस, इकडे निघून ये. तू व्यवस्थित आहेस ना? कसली काळजी करण्याची गरज नाही. दोन चार दिवसात ठिकाणावर येतील सर्व, आणि नाही आले तर घटस्फोटाचा मार्ग आपल्यासाठी मोकळा आहे. आई रेवाला धीर देत म्हणाली. आता रेवा आपल्या वस्तू पॅक करू लागली. तिला सामान बांधताना विजय म्हणाला, कुठे चालली आहेस का? तुम्ही कुठे जातात तेव्हा मला सांगतात का? तुमच्या घरच्यांच्या समोर नेहमी माझा अपमान करत असतात. तुम्ही कधी विचार करता का मी तुमची पत्नी आहे, मोलकरीण नाही. आता खूप झालं, मी इथे एक मिनिटही थांबणार नाही. अगं रेवा, तू चुकली होतीस. तू बाबांसमोर वाद घातला नसता तर मला राग आला नसता. तू माझं काहीच ऐकून घेत नव्हतीस. विजय बराच वेळ तिची समजूत घालत होता, पण रेवा काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने ऑटो बुक केली आणि तडकाफडकी निघून गेली. तिला फक्त एवढंच आठवतं की बाहेर निघताना विजय तिच्यासमोर फक्त पाहत उभा राहिला होता. तिला खूप राग आला होता. तिच्या कानात फक्त आईचे ते शब्द घुमत होते, तू माहेरी निघून ये. तू जे काही केलं आहेस ते अगदी बरोबर आहे. रेवाच्या लग्नाला आता दोन वर्ष झाली होती. विजय हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. विजयलाही एक बहीण होती, तिचंही लग्न झालं होतं. रेवा तीन भावांची एकुलती एक बहीण, खूप लाडाची. ती सासरच्या मंडळींशी खूप उद्धटपणे वागत असे, कोणाचं काही ऐकत नसे, असा तिचा स्वभाव होता. ती फक्त विजयलाच आपलं मानत होती. तिला बाकीच्या लोकांची काळजी नव्हती. घरात थोडं जरी काही झालं तरी एकाचं दोन करून ती आईला सांगत असे व आईही रेवाला सल्ले देत असे. त्यामुळे घरातील कोणासोबतही रेवाचं जमत नसायचं. सर्व तिला दुश्मन असल्यासारखे वाटायचे. सासू सासरे देखील रेवासोबत कामापुरताच बोलत असायचे. आजही ती कुठेतरी चालली होती. बाबांनी तिला एकटीला जायला नकार दिला होता. ते म्हणाले, बेटा तुला या शहराची ओळख नाही. विजय आला की त्याच्यासोबत तू जा. परंतु रेवाच्या सासऱ्यांच्या बोलण्यातील काळजी तिला कळली नाही. ती उलटसुलट बोलू लागली. मी काही चुकीचं करणार आहे का असं तुम्हाला वाटतं का? मी काय लहान बाळ आहे का? आता सगळीकडे विजयचा हात धरून फिरायचं का मी? माझ्या वैयक्तिक आयुष्यात तुम्ही ढवळाढवळ करू नका. विजय आल्यावर रेवाने त्याला बाबांबद्दल चुकीचं सांगितलं. पण विजयला रेवाचा स्वभाव चांगलाच माहिती होता, म्हणून त्याने रेवाला बाबांची माफी मागायला सांगितली. तिला ही गोष्ट चुकीची वाटली. खूप समजावल्यावरही तिने ऐकले नाही. घरातून निघून गेली. आई वडिलांचे प्रेम आणि भाऊ भावजाईंची माया यामुळे ती खूप हट्टी झाली होती. ट्रेनमध्ये बसून ती माहेरी निघून गेली. विजय एकसारखा तिला फोन करत होता, पण ती त्याचा फोन कट करत होती. मी येणार आहे हे माहिती असूनही आईने अजून फोन केला नव्हता. राग शांत झाल्यावर रेवाला विजयची आठवण येऊ लागली, पण ती परत जाणार नव्हती. काही वेळातच ती तिच्या माहेरच्या शहरात पोचली. तिथे तिला न्यायला कोणीच आलं नव्हतं हे बघून तिला जरा आश्चर्यच वाटलं.
वाड्याजवळून जात असताना रेवाला तिची मोठी आत्या भेटली. आज कदाचित वाड्यात काहीतरी कार्यक्रम आहे, त्यामुळे एवढी सजावट केली आहे. ती तिच्या माहेरी घरी पोहोचली, पण दरवाजे बंद होते. रेवाला आता टेन्शन येऊ लागलं. काहीतरी अनुचित तर घडलं नसेल ना, या भीतीने ती घरात शिरली. पूर्वी ती माहेरी आल्यावर स्टेशनवर घेण्यासाठी तिचा एकतरी भाऊ उपस्थित असायचा, पण आज परिस्थिती वेगळी होती. मोठ्या वहिनीने तिच्या हातातून पिशवी घेतली आणि तिला बसायला सांगितले. वहिनी, काही झालं आहे का? रेवा म्हणाली. पूर्वी घराच्या अंगणात तुम्हा सर्वांचा हसण्याचा आवाज यायचा आणि आज दोघी वहिनी मला पाहूनही भेटायला आल्या नाहीत. मला घ्यायलाही कोणी आलं नाही. काही नाही, तुम्ही आता थकून आला आहात. आई बाबा तुमची वाट पाहत आहे, मोठी वहिनी तिला म्हणाली. ती रेवापेक्षा खूप मोठी होती. तिचं रेवावर आईसारखं प्रेम होतं. रेवा तिच्या स्वभावाशी परिचित होती. घरात नक्कीच काहीतरी झालं आहे, पण वहिनी मला सांगत नाही एवढंच. थोड्या वेळात रेवाच्या लक्षात आलं, कारण तिला घरात दोन स्वयंपाकघरं दिसली. हीच गोष्ट कदाचित मोठ्या वहिनीने स्वतःच्या तोंडून सांगायची नसेल. ती बॅग घेऊन आईच्या खोलीकडे निघाली, पण तेवढ्यात अजून एक धक्का बसला. वहिनीने वरच्या खोलीकडे बोट दाखवून तिकडे जायला सांगितलं. पण आईची खोली तर इकडे आहे ना? नाही रेवाताई, आई बाबा माझ्यासोबत राहतात. तुम्ही आई बाबांना भेटा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. अनेक प्रश्न रेवाच्या मनात घोळत होते. माहेरी एवढं काही झालं तरी आईने मला सांगितलं नाही. मी माझ्या सर्व गोष्टी आईला सांगत असते. रेवा आईच्या रूममध्ये पोहोचली. रेवा काही बोलणार तेवढ्यातच आईने तिला गप्प राहण्याचा इशारा केला. तुझ्या बाबांची तब्येत खूप खराब आहे, ते नुकतेच झोपले आहेत, आपण नंतर बोलूया. रेवाच्या मनातील गोष्ट मनातच राहिली. वहिनीने रेवाची राहण्याची व्यवस्था भाचीच्या खोलीत केली होती. दिवसभराच्या थकव्यामुळे तिला झोप कधी लागली तिलाच कळलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी खालून मोठ्याने आवाज आल्याने रेवाची झोपमोड झाली. मधला भाऊ मोठ्याने ओरडत धाकट्याला गाडी बाजूला करायला सांगत होता. भाऊ काही बोलण्याच्या आधीच धाकटी वहिनी दादासोबत भांडत होती. हे लोक असं कसं करू शकतात? नात्याला काही मर्यादा असतात की नाही? मी आता जाऊन धाकट्या वहिनीशी बोलते. ती रागाने खाली जात होती, मात्र आईने तिला मध्येच थांबवलं. तू मध्ये हस्तक्षेप करण्याची गरज नाही, आई तिला म्हणाली. आज रेवाचा या घरात पहिलाच दिवस होता. ती त्या घरात होती तिथेच तिचा जन्म झाला होता, जिथे तिचे आईवडील होते. पण आता परिस्थिती बदलली होती. सख्खी भाऊ एकमेकांशी भांडत होते. रेवाची खोलीही दुसऱ्या भावाच्या वाट्याला गेली होती. आई आणि वहिनी या दोघांनीही बाबांशी काहीही बोलू नका असं बजावलं होतं, कारण त्यांची तब्येत बरी नव्हती. तिला वाटत होतं की माहेरी आल्यावर तिघे भाऊ तिला विचारतील, परंतु इथे तर प्रत्येकजण आपापल्या कामातच व्यस्त होतं. आईशी खूप काही बोलायचं होतं, पण जणू तिलाही काही ऐकायचं नव्हतं. आता रेवाला आपलं घर आणि विजय आठवला.
आई, वाडा का सजवला आहे? येताना वाटेत पाहिलं मी. मोठी आत्या कशी आहे? रेवाने आईला विचारलं. आई म्हणाली, संपतच्या मुलीचं लग्न आहे, त्याचीच तयारी सुरू आहे. आपल्याला सर्वांना जावं लागेल, पण मी कदाचित येऊ शकणार नाही. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. पण तुम्ही चौघे जा. मोठ्या आत्याही दिवस मोजत आहे. उद्या गेल्यावर तिला भेट. रेवाला मोठ्या आत्याला भेटण्याची इच्छा होती. दुसऱ्या दिवशी सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. रेवा आईकडे गेली आणि म्हणाली, आई, तुम्ही सगळे कामात आहात आणि लग्न संध्याकाळी आहे. मी थोडा वेळ आत्याला वाड्यात जाऊन भेटून येते. पुन्हा संध्याकाळी आत्यासोबत बसायला वेळ मिळेल की नाही सांगता येत नाही. बरं बेटा, जा. त्यांनाही आवडेल आणि तुझंही मन प्रसन्न होईल. आईची परवानगी घेऊन रेवा वाड्यात पोहोचली. तिथे सर्वजण संध्याकाळच्या तयारीत व्यस्त होते. आत्याची खोली जवळ गेल्यावर बघितलं तर तिथं मोठं कुलूप होतं. तेवढ्यातच तिला एक नोकर तिथून जाताना दिसला. रेवाने त्याला थांबवून आत्याबद्दल विचारलं. तेव्हा त्याने रेवाला नोकरांच्या विभागात एका छोट्या खोलीत नेऊन सोडलं. बिचारी मोठी आत्या एका तुटलेल्या खाटेवर अत्यंत अशक्त शरीराने पडली होती. तिची अवस्था खूपच वाईट होती. लहानपणी या वाड्यात आत्याचं खूप नाव होतं आणि आज या अवस्थेत नोकराच्या खोलीत पडून होती ती. रेवाने आत्याला पाणी दिलं. आत्या थोडा आधार घेऊन उठली आणि पाणी पिली. कोण आहे म्हणून विचारलं तेव्हा आत्या, मी रेवा. रेवा बाळा, तू आली आहेस होय? आत्या, तुझी काय ही अवस्था झाली आहे? अरे बाळा, हे सर्व माझ्या कर्माचे फळं आहेत आणि ते मला भोगावेच लागतील. रेवा म्हणाली, तू असं का बोलत आहेस? तेव्हा आत्या बोलू लागली, मी माझ्या वडिलांची खूप लाडकी होते. जेव्हा लोक त्यांच्या मुलींना शाळेतही पाठवत नसत त्यावेळी माझ्या वडिलांनी मला उच्च शिक्षणासाठी बाहेर पाठवलं होतं. मला चांगलं शिक्षण दिलं, माझे खूप लाड केले, मलाही कशाचीही कमी पडू दिली नाही. फक्त लग्नानंतर नवऱ्याच्या घरी कसं राहायचं हे शिकवलं नाही. मी हट्टी आणि गर्विष्ठ झाले. माझ्या वडिलांनी माझ्या लग्नात खूप काही खर्च केला होता. मला सर्व काही दिलं, पण फक्त मला संस्कार द्यायचे ते विसरले. एके दिवशी माझ्या सासऱ्यांनी माझ्या खोलीतून माझं भिंतीवरचं घड्याळ काढून हॉलमध्ये लावलं. ते घड्याळ माझ्या वडिलांनी माझ्यासाठी परदेशातून मागवलं होतं. परंतु मला हे बिलकुल आवडलं नाही. त्यावेळी मी तिथे किती लोक उपस्थित होते याचा विचारही केला नाही आणि जाऊन ते घड्याळ काढलं. सर्वांसमोर सासऱ्यांना भिकारी म्हटलं. माझ्या पतीने मला त्यांची माफी मागण्यास सांगितली, पण मला माझ्या वडिलांच्या संपत्तीचा खूप गर्व होता. त्यामुळे मी माफी मागण्यापेक्षा घर सोडणं सोयीस्कर समजलं आणि नवऱ्याला कायमचं सोडून इथे आली. दोन तीन वेळा सासरच्यांनी मला बोलावणं धाडलं, पण मी गेली नाही. नंतर माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं. आज मी माझ्या सासरच्या घरी असते तर माझ्या नातवंडांकडे असते. मलाही मान सन्मान मिळाला असता. माझे वडील असताना या वाड्यात मला मानसन्मान होता, पण आज परिस्थिती वेगळी आहे. आजकाल स्वतःच्याच पालकांना कोणी विचारत नाही तर मी कोण?
जेव्हापासून मी आजारी आहे तेव्हापासून मला इथे ठेवण्यात आलं आहे. आजार पसरू शकतो असं त्यांचं मत आहे. हे सर्व ऐकून रेवा स्तब्ध झाली. ती घरी परतली. संध्याकाळी ती लग्नात हजर होती, पण तिचं मन दुसरीकडेच होतं. रात्री केव्हा झोप लागली तिला तिचंच कळलं नाही. रात्री झोपेत रेवा दचकून उठली. आई तिला पाणी देत म्हणाली, काय झालं बाळा? रेवा सकाळी उठल्यावर आईने तिला सांगितलं, तू लवकर फ्रेश हो आणि तुझं सामान स्टोअर रूममध्ये ठेव. ते काय आहे ना की तुला आता इथेच राहायचं आहे ना, मग तुला तुझी वेगळी खोली हवीच नाही का? म्हणून मी स्टोअर रूम स्वच्छ करून घेतलाय. आजपासून तू तिथेच राहा. रेवा एकदम खडबडून उठते. कुठे विजय आणि त्याची एसी रूम आणि कुठे स्टोअर रूम असा विचार करू लागते. आता रेवाला तिच्या घरची आणि विजयची खूप आठवण येऊ लागते. ती लगेच मोबाईल घेते तर त्यावर विजयचे खूप सारे मिस कॉल येऊन गेलेले असतात. ती विजयला लगेच फोन करते. हॅलो रेवा, असं कोणी करतं का? असं घर सोडून कोणी जातं का? मला आणि या घराला तुझी गरज आहे. तू लगेच इकडे निघून ये. असा आवाज ऐकून रेवाला रडू आलं. परत येण्याचं आश्वासन देऊन तिने फोन ठेवला. रेवाला वाड्यातील आत्या बनायचं नव्हतं, त्यामुळे तिने ताबडतोब घरी जाण्याचा निर्णय घेतला. आई, मी माझ्या घरी जात आहे. तू सर्व सामान परत स्टोअर रूममध्ये ठेवून दे. रेवाचं हे बोलणं ऐकून आईला थोडं बरं वाटलं. ती म्हणाली, तू पुन्हा एकदा विचार कर, त्या घरी तुला चांगली वागणूक मिळत नाही. यावर रेवा म्हणाली, आई, मी आता माझ्या घरी जात आहे. ते घर माझं आहे. आणि ती हसत हसतच तिची बॅग पॅक करण्यासाठी निघून गेली. सुमारे दोन तासानंतर रेवा स्टेशनवर जाण्यासाठी रिक्षा बोलवते. रेवा रिक्षात बसली, परंतु नंतर तिला आठवलं की तिचा मोबाईल घरातच आहे. त्यामुळे ती पुन्हा घराकडे गेली. तेवढ्यातच आतून येणाऱ्या आवाजाने तिचे पावलंच थांबली. तिन्ही वहिनी आणि आई एकत्र बसून हसत होत्या. धाकटी वहिनी म्हणाली, आई, मानलं तुम्हाला, रेवाताईंना खूप छान धडा शिकवला. आणि सगळ्यात अवघड भूमिका तर बाबांची होती. बिचारे दोन दिवस बेडवर पडून होते. आई म्हणाली, मी तरी काय करणार? बाबांनी त्यांच्या लाडक्या मुलीला सर्व हकीकत पहिल्याच दिवशी सांगितली असती आणि रेवाही खूप हट्टी आहे, त्यामुळे पुन्हा सासरी जायचं तिने नावच घेतलं नसतं. एकाच दिवसात दोन किचन बनवून आणि तुम्हा सर्वांना भांडायला लावणं हाही एक योजनेचाच भाग होता. पण बिचारी रेवा, आपण सगळे तिच्याशी योग्य वागलो नाही. मधली वहिनी म्हणाली, मुले आजारी असताना कधी कधी आईला त्यांना कडू औषध देण्यासाठी त्यांचं नाक बंद करावं लागतं, पण ते त्यांच्या फायद्यासाठीच असतं. रेवाच्या बाबतीतही तसंच झालं होतं. बाहेर रेवा हे सर्व ऐकत होती, पण ती खुश होती, कारण तिच्या माहेरी सर्व काही ठीक होतं. इतक्यातच विजयचा फोन येतो, तू निघालीस की नाही? तेव्हा रेवा विजयला सांगते, हो, मी आत्ताच निघाले आहे. काही वेळानेच घरी पोचते. तेव्हा विजय सांगतो, मी तुला स्टेशनवर घ्यायला येतो. आणि अशा प्रकारे रेवा आपल्या सासरी आनंदाने परत जाते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.